वरची मुलाखत ऐकली आणि त्यावेळेस त्यांचं रासायनिक खताचं दुकान होतं. वर्षाला अडीच ते तीन कोटीचा टर्नओव्हर होता. आणि त्यांनी मुलाखत ऐकून माझ्याकडून माझ्या गोठ्यातल्या दोन गायी खरेदी केल्या आणि विशेष म्हणजे किंमत न करता मी सांगल त्या पैशाला घेतल्या आणि त्या दोन गायीपासून आज त्यांच्याकडे पंधरा देशी गायी आहेत. आणि त्यांनी अडीच ते तीन कोटीचं रासायनिक खताचं दुकान बंद करून त्यांनी त्यांच्याकडे शेती थोडी स्वतःची कमी आहे, परंतु त्यांनी भाड्याची शेती घेऊन आणि त्या शेतकऱ्याला दहा हजार रुपयाचं सुद्धा वर्षाला उत्पन्न मिळत नव्हतं, अशा शेतकऱ्याला त्यांनी चाळीस हजार रुपये भाडं देऊन त्या शेतामध्ये द्राक्षाची बाग सहा एकर लावून आज तिथं चाळीस लोकांना रोजगार दिलाय. खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि आज ते बघा वेळेत पोचले तिथं एवढ्या लांबून, दावचवाडी नाशिक जिल्हा निफाड तालुका, आणि सहकुटुंब सहपरिवार आल्यात. तर त्यांना मी विनंती करतो सहपरिवारानं तो सत्कार स्वीकारावा. त्यांच्या सहपरिवाराला विनंती करतो समोर या.
सांगून दाण्याचं सांगून बेण्याचं त्या पद्धतीनं सांगोल्याहून तुम्ही आला आणि खरोखरच एक सांस्कृतिक वारसा जोपासण्याचं काम तुम्ही केलं. तुम्हाला गोमाता मंदिर आणि उपस्थितांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. पुढचे सत्कार मूर्ती आहेत.